इचलकरंजी शहर परिसरात गोमांस तस्करीच्या घटना वाढल्या आहेत. यामुळे धार्मिक भावना दुखावल्या जात असून सामाजिक सलोखा बिघडण्याची शक्यता आहे. या पार्श्वभूमीवर गोमांस तस्करीच्या साखळीचा तपास करावा आणि तस्करांना आळा घालण्याची मागणी विश्व हिंदू परिषद बजरंग दलानं केली आहे. या मागणीसाठी शिष्टमंडळानं अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांची भेट घेऊन चर्चा केली. शिरोळ तालुक्यातील नांदणी इथं चार जानेवारी रोजी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलाच्या कार्यकर्त्यांनी गोमांस तस्करीचा प्रकार उघडकीस आणला होता. हा प्रकार हिंदू समाजाच्या भावना दुखावणारा आहे. या प्रकरणी शिरोळ पोलीस ठाण्यात गुन्हाही दाखल झालाय. मात्र अशा घटना वारंवार घडत असल्यानं समाजात अस्वस्थता निर्माण होतीये. निवडणुकीचा काळ असल्यानं अशा घटनांचा गैरवापर होऊन कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ शकतो. त्यामुळे या गुन्ह्यामागे कार्यरत संपूर्ण साखळीचा तपास करून दोषींवर कठोर कारवाई करावी. भविष्यात अशा घटना घडू नयेत यासाठी कडक प्रतिबंधात्मक उपाययोजना करण्याची मागणी विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दलानं केली आहे. या मागणीसाठी शिष्टमंडळानं अप्पर पोलीस अधीक्षक अण्णासाहेब जाधव यांची भेट घेऊन चर्चा केली. शिष्टमंडळात प्रवीण सामंत, सुजित कांबळे, सर्जेराव कुंभार यांच्यासह कार्यकर्त्यांचा समावेश होता.